नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही महत्त्वाच्या अशा किचन टिप्स पाहणार आहोत. आता मी वेळ कसा वाचवते आणि मी मी स्वतःसाठी काय करते आणि माझ्या सकाळच्या सवयी काय. आता पहिली टीप आहे, सकाळी डोळे उघडले की मी काही सेकंद शांत बसून राहते व सकाळची सुरुवात घाई नाही तर शांतीने करायला हवी, शांत शांततेत करायला हवी. आता माझी दुसरी टीप आहे, झोपेतून उठल्यावर मी सगळ्यात आधी धन्यवाद करते शरीराला, मनाला आणि जीवनाला. तर आता तिसरी टीप बघूया आपण. सकाळी उठल्याबरोबर ब्रश केल्याबरोबर मी एक ग्लास जिरे आणि ओव्याचे कोमट पाणी पिते, त्यामुळे शरीर अतिशय निरोगी राहते. आता टीप चौथी, सकाळी उठल्याबरोबर मी घराचे झाडलोट करते. सर्व केरकचरा हा सकाळी उठल्याबरोबर काढून घेते. दररोज अंगणात झाडून छोटीशी दारापुढे रांगोळी काढते. आता एवढे मोठे अंगण राहिले नाही, फ्लॅटमध्येच एका कोपऱ्यामध्ये छोटीशी रांगोळी काढा काढावी लागते. आता माझी पा सहावी टीप आहे की झाडलोट झाल्यावर मी सकाळी आंघोळ करून दररोज देवपूजा करते. देवापुढे छोटीशी रांगोळी काढते. रोज सकाळी माझा टी टाईम असतो. दहा मिनटं का असेना मी स्वतःला वेळ देते, तो माझा असतो टाईम. त्यामुळे मी दहा मिनटं स्वतःसाठी काढते. आता आठवी टीप आहे, कामाला लागायच्या आधी मी स्वतः एक मस्त आल्याचा चहा करून घेते. माझ्यासाठी खास स्वतःला जरा वेळ स्पेशल वाटू देते. एक चहा करून घेते आणि स्वतःसाठी मी स्पेशल वाटू देते. मी माझी सकाळी मुलांच्या डब्याची तयारी रात्रीच करून ठेवते. मी सकाळी मुलांच्या डब्याची तयारी रात्री करून ठेवली की घाई गडबड होत नाही. मी सकाळच्या नाश्त्याची तयारी रात्रीच करून ठेवते, त्यामुळे सकाळी गोंधळ होत नाही. मी मुलांचं दप्तर, टिफिन, बॅग हे सर्व रात्रीच बघून ठेवते, त्यामुळे सकाळी गडबड होत नाही व मुलं वेळेवर स्कूलमध्ये जातात. किचनमध्ये मी एक चेअर ठेवली आहे. मधून मधून स्वयंपाक करताना चेअरवर बसते, त्यामुळे गुडघ्यांवर ताण येत नाही आणि पाय पण दुखत नाही. आता मी एक किचन डायरी केलेली आहे. त्या किचन डायरीमध्ये रोजचा मेनू लिहून ठेवते, त्यामुळे आपल्याला पटकन स्वयंपाक करता येतो, विचार करावा लागत नाही. आता घरात मी स्वतःसाठी एक छोटासा कोपरा सजवला आहे. तो कोपरा फक्त मी माझ्यासाठीच ठेवते. किचनमध्ये मी स्वयंपाक करताना रोज स्वामी समर्थांचा जप लावून काम करते, त्यामुळे मनही प्रसन्न राहते.
मी रोज आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकते, त्यामुळे शरीर अगदी हलके होते. मी किचनमध्ये जेवढे काम आहे तेवढेच भांडे, जेवढे कामाचे आहे तेवढेच भांडे ठेवते, त्यामुळे पसारा होत नाही. प्रत्येक खोलीमधल्या वस्तू मी जागच्या जागी ठेवते, त्यामुळे आपल्याला वस्तू लगेच सापडतात. आता मुलांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या वस्तू जागेवर ठेवायची सवय लावली आहे, त्यामुळे मुलं स्कूलमधून आल्यावर त्यांच्या बॅग्स आणि शूज जागेवर उचलून ठेवतात. आता स्कूलमधून आल्यावर बॅगमधून टिफिन काढून बेसिनमध्ये घासायला ठेवायचा, ही सुद्धा चांगली सवय मी मुलांना लावलेली आहे. जेव्हा मी काम करून खूप थकते तेव्हा पाच मिनटं दहा प मिनटाची विश्रांती घेते. त्यानंतर परत आपल्या कामाला उत्साह येतो. दहा मिनटं शरीराला विश्रांती मिळाली की आपल्याला काम करायला परत उत्साह येतो. आता गॅसवर भाजी शिजत टाकले की टाकते आणि त्यावेळेस मी भांडे घासणे किंवा भांडे लावणे अशी कामे करते. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि आपले दोन्ही कामं एकाच वेळेस होतात. दर रविवारी मी डायरी केली आहे. त्या डायरीमध्ये आठवड्याचा मेनू ठरवून ठेवते, त्यामुळे रोज आपली धावपळ होत नाही होत नाही. रो आणि रोजची टिफिनची भाजी मी रात्री चिरून किंवा निवडायची असेल भाजी तर ती निवडून ठेवते. निवडून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यामुळं सकाळी उठल्याबरोबर आपली धावपळ होत नाही. आपण आठवड्याला जो भाजीपाला आणतो तो लगेच मी एका टफमध्ये ओतून ते त्याच्या पाण्याने त्याच्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या करून मग फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळे आपल्याला रोजचा वेळ खूप वाचतो. त्या भाज्या आणल्या आणल्या धुवून कोरड्या करून ठेवल्या तर वेळेवर आपल्याला तशाच घेता येतात. आता पालेभाज्या आपण आणतो त्यावेळेस पालेभाज्यांच्या काड्या ह्या लगेच कापून मग फ्रीजमध्ये ठेवायच्या, त्यामुळे भाज्या बिलकुलही खराब होत नाही ठेवायच्या. मी आठवड्याची कपड्याची इस्त्री दर रविवारी करून ठेवते आणि मुलांच्या कपड्याची रोज रात्री इस्त्री करते, स्कूल स्कूलच्या युनिफॉर्मची. मी किचनमध्ये काम करत असताना माझ्याजवळ एक एफ एम रेडिओ ठेवते, त्याच्यावर मी माझी आवडती गाणी लावून काम करते. दर आठवड्याला भाजी आणते आणते तेव्हा भाजी धुते आणि लगेच फ्रीज साफ करून घेते. त्यामुळे आपल्या साफ होतो, आपला फ्रीजही साफ होतो आणि भाज्यासुद्धा ठेवायला फ्रेश वाटतात. मी तुपात केशर मिसळून सकाळी एक चमचा घेते, त्यामुळे शरीर आतून मजबूत राहते आणि चेहरासुद्धा ग्लो करतो, चेहरासुद्धा ग्लो करतो. मी स्वतःच्या केसासाठी आठवड्यातून एकदा तरी वेळ काढते आणि सर्व काम आटपल्यावर मी चहा करून गॅलरीमध्ये शांत दहा पंधरा मिनटं चहा घेत बसते आणि स्वतःला वेळ देते. मी कोणतीही वस्तू संपली की ती लगेच डायरीमध्ये किंवा मोबाईलमध्ये लिहून ठेवते. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवावे लागत नाही की आपलं घरामध्ये काय संपलं आहे ते. मी कधीही परफेक्ट हाऊस बनव बनवण्याचा मागे लागत नाही. परफेक्ट हाऊस बनवण्याच्या मागं मी कधीही लागत नाही आहे. ते तसंच मी घर व्यवस्थित ठेवते. उठल्या उठल्या योगा करते आणि नंतर कामाला सुरुवात करते. सकाळी साडेचार वाजता उठते आणि व्यायाम करते. स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यायला हवी. आपलं शरीर निरोगी राहिलं तरच आपण इतरांसाठी उभे राहू शकतो. यासाठी मी रोज योगा, सूर्यनमस्कार करते आणि लवकर उठते. मी रोज मुलं शाळेतून आल्यावर त्यांचा अभ्यास घेते. मी दर महिन्याला किराण्याच्या बरण्या या घासून मगच किराणा त्यामध्ये भरते. महिन्यातून एकदा मी घराची सर्व जाळी, जळमट, फॅन साफ करते. मी घरातील प्रत्येकाला स्वतःचे काम स्वतः करायची सवय लावली आहे. उदाहरणार्थ, आंघोळ झाल्यावर टॉवेल टॉवेल दोरीवर वाळत टाकणे, स्वतःचे कपडे कपाटामध्ये व्यवस्थित ठेवणे. अशा प्रकारे मी सर्व घर मॅनेज करते आणि त्याच त्याचबरोबर स्वतःचीही काळजी पण व्यवस्थित घेते, कारण आपली काळजी आपल्यालाच घेतली पाहिजे. अशा प्रकारे मी परफेक्ट हाऊसवाईफ होण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे मैत्रिणींनो, तुम्हाला मी किचन टिप्स सांगितले आहेत, त्या तुम्हाला जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे परफेक्ट हाऊसवाईफ होण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःसाठी तर वेळ नक्की काढा. इतरांसाठी तर आपण जगतोच, पण स्वतःसाठी जगायलासुद्धा तुम्ही शिका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.